माझ्या बळीराजावर, माझ्या लाडक्या बहिणींवर, माझ्या लाडक्या भावांच्यावर कोसळलेलं आहे. तिथं मूग असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, मका असेल, कांदा असेल, या सगळ्या पिकां, तूर असेल, बाजरी असेल, या सगळ्या पिकांचं. मला ती साधू बल्लाळचा फोन आला रात्री 2-2:30ला, दादा इथं असं असं झालंय भूम परांड्यामध्ये. जे काही केला काही दिवसापासून राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसामुळे आसमानी संकट माझ्या बळीराजावर, माझ्या लाडक्या बहिणींवर, माझ्या लाडक्या भावांच्यावर कोसळलेलं आहे आणि काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या 3 दिवसापासून मी स्वतः फिरतोय. राज्याचे मुख्यमंत्री भेटी दिल्या आहेत, उपमुख्यमंत्र्यांनी भेटी दिल्या आहेत, आपला कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे भेटी दिलेल्या आहेत. त्या पूरग्रस्तांना भेटून त्यांच्या बांधावर जाऊन तिथं मूग असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, मका असेल, कांदा असेल, या सगळ्या पिकां, तूर असेल, बाजरी असेल, या सगळ्या पिकांचं नदीच्या दोन्ही तीरावर असणाऱ्या जमिनीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. जमिनी खरडून गेलेल्या आहेत, मातीच राहिलेली आहे, रस्ते त्या ठिकाणी खरडले गेलेले आहेत, पूल वाहून गेलेले, पाझर तलाव फुटलेले, साठवण तलाव फुटलेले, अनेक घरांच्या मध्ये पाणी शिरलेले आहे, अनेक घरं पडलेली आहेत. असे खूप मोठं नुकसान माझ्या सहकाऱ्यांचं झालेले आहे. या आपत्तीग्रस्तांच्या वेदना प्रत्यक्ष जाणून घेतल्यानंतर त्यांच्याबद्दल निर्णय घेणं, काल अमित शहांना आपल्या राज्याच्या वतीनं निवेदन देणं आणि केंद्राकडनं अधिकचा निधी आणणं, पंतप्रधानांना निवेदन त्या ठिकाणी देणं, हे काम मुख्यमंत्र्यांनी, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ करत आहे. या संकटाच्या काळात शासन हातावर हात धरून बसलेलं नाहीये. जून ते ऑगस्टच्या दरम्यान झालेल्या पिकांच्या नुकसानीच्या करता परवाच 2200 कोटी रुपये तातडीने आम्ही मंजूर केले आणि त्याचा शासन निर्णय पण घेतला आणि ते डायरेक्ट माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डीबीटीवर आम्ही पाठवतोय. SDRF, NDRF या निकषापेक्षा अधिक काय मला देता येईल, त्याच्यामध्ये काहींना हेलिकॉप्टरनी एअर लिफ्टिंग करावं लागलं, काहींना मिलिटरीला बोलून बोटीतनं काढावं लागलं, काहींच्या तर एकाच्या शेतकरी मला परवा भेटला, त्याच्या दावणीला एका वेळेस 17 गाई मेल्या. त्यानं दाखवलं 10 लाखाचं कर्ज काढलेलं, त्या 17 गाई घेतलेल्या आहे. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस. काहींच्या म्हशी गेल्या, रेडकं गेली पाण्यामध्ये वाहून, कोंबड्या, शेरडं, करडं, बकरी त्याच्यामध्ये बैल, अनेक प्रकारचं बाबांना नुकसान झालेलं आणि खरं काही जीवितहानी पण झाली. त्या लोकांना सुरक्षित स्थळी आता आणलेल्या आहे. तातडीनं त्यांना ज्यांचं प्रचंड नुकसान झाले 5,000 रुपये ताबडतोब 5 किलो गहू, 5 किलो तांदूळ ते अजून आता वाढवून देतोय, कारण सगळंच घरातलं धान्य बिन्य सगळं भिजलं. एका घरामध्ये गेलो तर 10 फुटाचा स्लॅब असतो, 9 फूट पाणी स्लॅब होता, म्हणून एक बारकी मुलगी घेऊन तिची आई, एक म्हातारा आणि एक जण अजून एक वयस्कर बाई असे वर जाऊन बसले. मला ती साधू बल्लाळचा फोन आला रात्री 2-2:30ला, दादा इथं असं असं झालंय भूम परांड्यामध्ये. आणि मग नंतर मी सकाळी तिथं सगळी टीम पाठवली, NDRF पाठवले, हेलिकॉप्टर पाठवलं आणि त्यांना हेलिकॉप्टरमधनं आपण सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी नेलं. मित्रांनो, अशा प्रकारचं संकट आल्यानंतर माणुसकी दाखवायची असते, जेवढी काही मदत करता येईल ती करायची असते. एकाचं तर बाळ अगदीच 7 दिवसाचं, ते तिकडं कुठं बाजूला होते, त्यांना बोट पाठवून तिकडनं आणलं. अशा खूप काही गोष्टी सरकार म्हणून आम्ही उपकार केलेले आमचं कर्तव्य आहे. त्याकरता थोडासा 2-3 दिवस आम्ही तिकडं घालवले आणि त्यांना मदत करण्याच्या करता जे ज्या काही करता येईल तशा प्रकारच्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्याचा वरचेवर आढावा घेतोय. निधीची कुठं कमतरता भासणार नाही. आज मला माझ्या श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा कामगार ना, सगळ्या कामगारांना मनापासून धन्यवाद द्यायचे, मनापासून आभार मानायचे. अनेक जणांकडे पैसा असतो, पण पैसा देण्याची दानत पण असावी लागते. आज आपली भावंड, आपल्या बहिणी, आपली मुलं मुली कुठं अडचणीत आहे, आपले वडीलधारी अडचणीत आहे आणि म्हणून त्यांनी तशा पद्धतीने मदत केली. मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे माझे खासदार, आमदार, जेवढे आम्ही सगळे मंत्री वगैरे, आम्ही एक महिन्याचा सगळा त्या ठिकाणी मानधन त्यांना द्यायचा निर्णय घेतलेला आहे. काही काही गोष्टीमध्ये थांबून चालत नाही, झटपट निर्णय घ्यावे लागतात. माझी तुम्हालाही विनंती आहे की तुम्हालाही शक्य असेल तर त्या बाबतीमध्ये सहकार्य करावं.